ahmednagar शहराचं नामांतरण हे अहिल्यानगर केल्याबद्दल अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप आणि मनपा आयुक्त पंकज जावळे यांचा हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. नगर शहराच्या नामांतराची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चौंडी येथील कार्यक्रमात केली होती. त्यानंतर अनेक दिवस हा प्रस्ताव तसाच पडून होता. मनपा आयुक्त पंकज जावळे यांनी प्रस्ताव तयार करून राज्य शासनाला पाठवला आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुढाकार घेत नामांतराचा विषय मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीत घेतला आणि मंत्रिमंडळानं प्रस्तावाला मंजुरी दिली. आता लोकसभेची निवडणूक संपल्यानंतर या प्रस्तावाला केंद्र सरकार मंजुरी देईल आणि नगर शहराचं नाव अहिल्यानगर शहर म्हणून ओळखलं जाईल, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. ahmednagar शहराचं नामांतरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर केल्याबद्दल आमदार संग्राम जगताप आणि मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांचा हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे नाव संपूर्ण देशाला माहिती आहे. त्यांचा खूप मोठा इतिहास आहे. एक महिला असून त्यांनी समाजाला दिशा आणि प्रेरणा दिली. मंदिरांच्या उभारणीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. विकास कामाच्या माध्यमातून भविष्यकाळात विकसित अहिल्यानगर शहर म्हणून ओळखलं जाणार आहे, असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं.
हिंदुत्ववादी संघटनेच्या पुढाकारातून आज जो आपला या ठिकाणी एक सन्मानाचा सोहळा, सत्काराचा सोहळा आज या ठिकाणी आयोजित केला गेला. त्या निमित्ताने उपस्थित असणारे महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय जावळे साहेब व सर्वच आपण मान्यवर मंडळी, आपण सर्वच शहरवासीय, खरं तर आपण सर्व शहरवासी आहेत आणि आयुक्त साहेब आपल्याकडे अधिकारी म्हणून काही कालावधी करता खरं तरी अधिकारी मंडळी आपल्याकडे येत असतात. गेल्या काही दिवसापूर्वी मी काही फार मनोगत व्यक्त करणार नाही, पण या सर्व नामांतराचा विषय हा थोडक्यामध्ये आमच्या काही क्षणामध्ये आपल्यासमोर मांडणार आहे. काही 15-16 दिवसापूर्वीच आम्ही मुंबईला मंत्रालयामध्ये असताना काही आमचे सहकारी आमच्याबरोबर होते आणि तिथे मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही गेलो असताना आम्ही त्यांना वेगवेगळे कामं, विकासात्मक कामाची बाबतीमध्ये त्यांच्याकडे आम्ही स्वाक्षरी घेण्याकरता गेलो आणि स्वाक्षरी घेण्याकरता गेलो असता त्यांना आम्ही सांगितलं की साहेब, आता तुम्ही जी घोषणा केलेली होती नामांतराच्या बाबतीमध्ये, ज्यावेळेला चौंडी येथे अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं ज्यावेळेस तिथे कार्यक्रम होता त्याच्या कार्यक्रमाला तुम्ही आला होता आणि तुम्ही सांगितलं देखील होतं की जिल्ह्याचा नामांतर हे आपल्याकडे येत्या काही दिवसामध्ये केलं जाईल अशी तुम्ही घोषणा देखील केली होती. आणि त्यांनी लगेचच ताबडतोब आमच्यासमोर नगर विकास खात्याच्या सचिवाला सूचना केल्या की लगेचच तुम्ही आयुक्त साहेबांची चर्चा करा, की प्रस्तावाची काय परिस्थिती ती लगेचच कसं मागून घेता येईल त्याच्या बाबतीमध्ये आपण निर्णय घेण्यात यावा. आणि लगेचच ते हालचाली सरकार दरबारून या ठिकाणी झाल्या. आयुक्त साहेबांनी लगेच मला वाटतं दुसऱ्या दिवशीच तो प्रस्ताव ताबडतोब मंत्रालय स्तरावरती पाठवून दिला. आणि ज्यावेळेला आम्हाला कळलं की मंत्रालय स्तरावरती आमचा हा नामांतराचा प्रस्ताव आला, आता आम्हाला लक्षात आलं की आता कॅबिनेट पुन्हा पुन्हा होणार नाही, कधी होतील सांगता येत नाही, कारण पुन्हा आचारसंहिता 2-3 महिने आचारसंहितेमध्ये जातील मे महिन्यापर्यंत तरी. आणि म्हणून कॅबिनेट जर झाले नाही तर हा विषय कॅबिनेटमध्ये येत नाही. आणि म्हणून आम्ही त्या दिवशी कॅबिनेटचा अजेंडा निघणार होता, कारण हा विषय अजेंड्यावरती घ्यावा लागतो. आणि कॅबिनेटचा अजेंडा निघणार असताना आम्ही इंदापूरचे आमदार माजी मंत्री सन्मान दत्तामामा भरणे असतील, नाशिकचे कळवणचे आमदार नितीन भाऊ पवार असतील, आशुतोष दादा आपल्या कोपरगावचे आमदार होते, असे जवळपास 7-8 आमदार मंडळींनी आम्ही अजितदादांना सांगितलं की तो प्रस्ताव आता आलेला आहे आणि तो प्रस्ताव आलेला असताना उद्याच्या कॅबिनेटमध्ये जर तो घेतला तर आपल्याला त्याच्यामध्ये लगेचच ती मंजुरी मिळेल. आणि मग त्यांनी लगेच आमच्या समोर मुख्यमंत्री महोदयांशी देखील बोलले आणि आम्ही त्यांना मुख्यमंत्री महोदयांचा संदर्भ दिलेला होता दादांना आणि तो प्रस्ताव आलाय म्हणून त्यांनी त्या बाबतीमध्ये देखील माहिती दिली होती. मग ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलले, उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेबांशी देखील ते बोलले आणि बोलल्यानंतर तिघांचं एकमत झाल्यानंतर त्यांनी लगेचच राज्याच्या सचिवांना देखील फोन केला आणि त्यांनी सांगितलं की उद्याच्या कॅबिनेटमध्ये आता आमच्या तिघांचं एकमत झालेलं आहे, तुम्ही कॅबिनेटमध्ये उद्याच्या कॅबिनेटमध्ये तो अधिकृत विषय येईल अशी खबरदारी घ्या, तो अजेंड्यावरती कॅबिनेटचा विषय घ्या. आणि तसा तो विषय दुसऱ्या दिवशी अजेंड्यावरती आला आणि आपण सर्वांनी पाहिलं की बुधवारच्या दिवशी तो आपला प्रस्ताव नामांतराचा कॅबिनेटमध्ये एकमताने मंजूर झालेला आहे, आपण सर्वांनी पाहिलं. आणि मग आता पुढची जी काही प्रक्रिया असते ती केंद्र सरकारकडे आता ती जाणार आणि ती केंद्र सरकारच्या माध्यमातून फक्त मंजूर घ्यायची. आता आपल्याकडे सगळा विषय राज्य सरकारच्या दरबारून, कारण की प्रस्ताव खालच्या पातळीवरती मंत्रालय स्तरावर जाणं गरजेचं असतं. ती जबाबदारी आयुक्त साहेबांनी आपल्या सर्वांच्या भावना लक्षात घेता त्यांनी ती जबाबदारी त्यांची पार पाडली. आणि वरती मात्र जो कॅबिनेटची त्याला मंजुरी लागती तर ती देखील आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला ती मिळाली. आता त्याच्यामध्ये कुठली अडचण राहिली नाही. एकदा सर्व प्रस्ताव पुढे आला तर केंद्र सरकारचं काम असतं फक्त मान्यता देणं. त्यामुळं आम्हाला खात्री आहे की आता या उद्याचा आचारसंहिता लागणार असं आता सध्या सगळीकडे आपल्या टीव्हीवरती पाहायला मिळतंय की उद्या दुपारी निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे आणि निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद म्हटलं तर आचारसंहिता सोडून दुसरं काहीच नसतं. त्यामुळे तो विषय उद्याच्या दिवशी लागला तर तुम्हाला सांगतो की आचारसंहिता संपल्याबरोबर त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील तो आपला प्रस्ताव मंजूर होईल. आणि एकदा तो अध्यादेश निघाला म्हणजे आपल्या सर्वांचं म्हणजे गुगलवर जरी आपण नाव सर्च केलं त्या अध्यादेश निघाल्यानंतर तर आपल्या नगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर जिल्हा आहे. त्यामुळे कुठली अडचण त्याच्यामध्ये आपल्याला राहणार नाही. त्या दिवशी आम्ही त्यांनी आम्हाला विचारलं की आता नाव कसं घ्यायचं, कारण त्यांनी जो प्रस्ताव पाठवला त्याच्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे पूर्ण नाव होतं. मग त्यांना आम्ही सांगितलं की आपल्या सर्वांच्या सोयी करता, सगळ्यांना सोप्यामध्ये उच्चारण्याकरता अहिल्यादेवी होळकरांना महाराष्ट्रातला माणूस किंवा देशातला माणूस ओळखत नाही असं नाही, कारण त्यांचं कार्य जे आता आपल्याला मुदगल साहेबांनी थोडक्यामध्ये सांगितलं ती वस्तुस्थिती आहे आणि त्यांचं जे काम होतं ते आजही लोक सांगतात. कारण की अनेक मंदिरांमध्ये ज्यावेळेस आम्ही जातो, नुकतंच आम्ही आता डिसेंबर महिन्यामध्ये ज्यावेळेला विदर्भामध्ये त्यावेळेला दत्तशिखर देवस्थानात तिथं गेलतो अधिवेशन काळामध्ये, तर तिथं गेल्यानंतर तिथलच्या लोकांनी आम्हाला ते मोठी मोठी भांडी दाखवली आणि त्यांनी सांगितलं की ही भांडी त्या काळामध्ये अहिल्यादेवी होळकरांनी या मंदिराला दिली होती, त्याच्यावर नाव देखील त्यांचं होतं. म्हणजे असा इतिहास आहे. आणि म्हणून मंदिराच्या बाबतीमध्ये अगदी त्यांचं चौंडी येथे जन्मस्थान आहे अहिल्यादेवींचं, पण त्यांचा प्रवास maharashtraतून अगदी MP पर्यंत झालेला आहे. आणि जिथं जिथं त्यांचं कार्य असतं त्यांनी मंदिरांच्या उभारणीमध्ये त्यांचं खरं तर जीवन समर्पित केलं होतं. आणि म्हणून त्या काळामध्ये खरं तर मंदिर उभारणं देखील फार तसं पाहायला गेलं तर फार म्हणजे धैर्याचं धाडसाचं काम होतं. आणि त्या महिला असून त्यांनी खरं तर एक वेगळं धाडस दाखवलं आणि समाजाला एक वेगळी दिशा दिली. आणि म्हणून आज त्यांचं देखील योगदान आपल्याला कोणालाही विसरून ते चालणार नाही. आणि म्हणून धर्माकरता केलेलं एक वेगळं कार्य त्यांच्या माध्यमातून ते आपल्या सर्वांसमोर आजही आहे. आणि म्हणून त्यांच्या नावानं आज आपल्या शहर आणि जिल्हा, कारण आपल्याकडे पूर्वी नगरला नाव असताना ते जिल्ह्याचं नाव आणि शहराचं नाव एकच असतं, त्यामुळे आता जिल्ह्याचं नामांतर अहिल्यानगर होणार आणि शहराचं नाव अहिल्यानगर शहर हे आपलं असं असणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठल्याही आता आडकाठी राहिलेलं नाही. ते अधिकृत आपला प्रस्ताव येऊन आपल्याला, जसं मी आता सांगितलं गुगलवरती नाव ते झाल्यानंतर होऊन जाईल, तर तसंच आता आपल्याकडे हे सगळं नाव होणार आहे. आणि त्याच्या माध्यमातून एक वेगळी दिशा, बरेच लोक आता काही ना काही वेगळा संभ्रम निर्माण करतात की आता नाव बदलून काय होणार आहे. नाव बदलायच्या अगोदर आपण पाहतो की कोट्यवधी रुपये निधी आपल्याला यायला लागलाय, तर नाव बदललं मला वाटतं त्याच्या डबल स्पीडने तो निधी आपल्याला येईल. आणि निश्चित आपल्या सर्वांच्या स्वप्नातलं आपलं अहिल्यानगर शहर हे उद्याच्या काळातलं maharashtraमध्ये येणाऱ्या काळामधलं maharashtraच्या नकाशावरती विकसित शहर म्हणून नाव हे आपलं आल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या सर्व आपल्या सर्व सहकाऱ्यांचं योगदान, तरुणांचं योगदान त्या सर्व कामांमध्ये या प्रस्तावामध्ये असणार आहे. त्यामुळं आपण सर्वजण मंडळी आज या ठिकाणी आलेला आहात, तर आपण जो आज काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये खरं तर हा सत्कार सन्मान आपण ज्या मंडळींनी केला तुमच्या सर्वांचेच मी अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. आणि पुढच्या सगळ्या कामांकरता आपण सगळे मंडळी एकत्र राहून या जिल्ह्याच्या नामांतरापासून तर
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.